रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर विंचूर, सोलापूर, pimplgaon baswant तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये लाल कांद्याचे सदुसष्ट वाहन तर उन्हाळी कांद्याच्या तीनशे चौऱ्याऐंशी वाहनांची आवक ही पहिल्या सत्रामध्ये आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव तीनशे रुपयापासून तीन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लाल कांदे आज विकले. तर सरासरी लाल कांदा दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकला आहे. तर उन्हाळी कांदा चारशे रुपयापासून एक हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला, सरासरी एक हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो लासलगाव येथे लाल कांद्याचे भाव थोडेसे आज कमी हे दिसून येत आहेत. तर विंचूर येथे आज तीनशे एक्क्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे चारशे रुपयापासून एक हजार सातशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले, सरासरी एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर pimplgaon baswant येथे आज उन्हाळी कांद्याचे तीनशे पंधरा वाहन तर नवीन कांद्याचे एकशे पंचावन्न वाहनांची आवक सकाळ सत्रामध्ये आलेली होती. उन्हाळी कांदे सहाशे रुपयापासून दोन हजार दोनशे छप्पन रुपये क्विंटलपर्यंत विकले, सरासरी एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी तीनशे रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. लाल कांदा आठशे रुपयापासून चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला, सरासरी दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदा विकला. गोल्टी तीनशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज pimplgaon baswant येथे लाल कांद्याची गोल्टी विकली आहे. मित्रांनो pimplgaon baswant येथे आज उन्हाळी कांद्याचे भाव थोडेसे कमी झालेले आहेत. तर इकडे सोलापूर येथे एकशे चाळीस गाड्यांची आवक झाली होती. जुने कांदे मोठे एक दोन लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्यम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदे मुक्कलमध्ये दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे मध्यम कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मध्यम कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर किमान मध्यम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन गरवा कांदा आठशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर इकडे हैदराबाद येथे आज सत्तर कांदा गाड्यांची आवक होती. जुन्या उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कर्नाटकाच्या कांद्याचे भाव शंभर रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघालेले आहेत.
बेंगलोर येथे पंचावन्न हजार सातशे छप्पन गोण्यांची आवक आज आली होती. यामध्ये नवीन कांद्याची पंचेचाळीस हजार प्लस गोण्याची आवक होती. नवीन कांदे शंभर रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी शंभर ते दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.